कसं आहे, जोपर्यंत तुम्ही पैसा कमवताय तोपर्यंत तुम्हाला इज्जत असते. ज्या दिवशी तुम्ही पैसा कमवायचा बंद होचाल ना, त्या दिवशी तुमची किंमत या समाजात शून्य झालेली असते. तर मित्रांनो, जोपर्यंत पैसा कमवताय तोपर्यंत तुम्हाला कुठे फिरायचं असलं, कुणाला भेटायचं असलं, काय खायचं असलं, काय प्यायचं असलं, बिनधास्त पिऊन घ्यायचं. तुम्हाला सांगतो मित्रांनो, एक तर माणसाचं आयुष्य झालं कमी. तुम्ही ज्यावेळी जागेवर बसाल त्यावेळी कोणही आपलं नसतं, कोण म्हणजे कोणच. तर किंमत तुम्हाला नाही, तुमच्या पैशाला. तर मित्रांनो, जोपर्यंत आहे तोपर्यंत आयुष पेस करून मस्तपैकी चांगल्या हॉटेलमध्ये मनसोक्त जेवायचं, एखाद दिवशी एखाद दिवशी फिरायला जायचं, एखाद दिवशी पिक्चरला जायचं, मस्तपैकी एन्जॉय करायचं. आज नाही उद्या प्रत्येकाला जायचंच आहे. हे मागची म्हणणार नाही ती, बाबा तुम्हाला कमवून ठेवलंय, हे केलंय. भामटी दुनिया आहे सगळी.